नमस्कार, आज आपण झटपट तयार होणारा चवीला भन्नाट असा chicken rassa बनवणार आहोत. विशेष म्हणजे कमीत कमी मसाले व घरगुती साहित्यात हा रस्सा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी पाऊण किलो इतकं chicken घेतलं आहे. chicken सगळ्यात अगोदर आपल्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, नंतर एकदा कोमट पाण्याने धुवायचं आहे. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलं, अर्धा चमचा जिरं घातलं, एक छोट्या आकाराचा उभा कांदा आपल्याला कट करून घालायचा आहे. कांदा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती येईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आहे. लगेच आपण धुवून घेतलेलं chicken यामध्ये घालायचं आहे. तर चिकनला आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये दीड चमचा इतकं मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मी दोन ते तीन ग्लास पाणी घातलं आहे. तर पाणी आपल्याला कोमट घालायचं आहे, कुठेही थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर कोमट पाणी घातलं. आता हे chicken आपल्याला छान शिजवायला ठेवायचं आहे. दुसरीकडे आता वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले आहेत. कांद्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. मी रस्सा थोडासा दाटसर करणार आहे, त्यासाठी वाटण थोडं जास्त काढलं आहे. मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, लसणाच्या अर्ध आपल्याला आलं घ्यायचं आहे, एक मोठी खोबऱ्याची वाटी किसून घेतली आहे. आता यानंतर कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढईमध्ये कांदा घातला, यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे व हा कांदा आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर लोखंडी भांड्याचा वापर करायचा आहे, यामुळे काय होतं, वाटण लवकर भाजलं जातं. तर इथे पहा, कांदा आपला छान भाजून तयार झाला आहे. लगेच यामध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर खोबरं तुम्ही सेपरेट भाजू शकता. तर खोबरं पण आपल्याला कांद्यासोबत छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं वाटण छान भाजून तयार झालं आहे, तर काढून घ्यायचं आहे. आता हे वाटण थंड करायचं आहे. थंड केल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मी फक्त रस्सा भाजी करणार आहे, त्यासाठी वाटण थोडं जास्त काढलं आहे. तुम्ही वाटणाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. तर वाटण आपलं छान वाटून झालं. आता या कढईमध्ये आपण वाटण परतणार आहोत. त्यासाठी तीन मोठे चमचे तेल घेतलं. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. तर वाटण वाटत असताना यामध्ये पाण्याचा वापर कमी करायचा आहे. जास्त पाणी झालं तर वाटण अंगावरती उडू शकतं. आता हे वाटण आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, वाटण छान परतवून झालं तेल सुटेपर्यंत. आता पावडर मसाले पाहूया. तर इथे मी पोहे खायचा दीड चमचा हळद घेतली आहे, एक चमचा धना पावडर, दीड चमचा chicken masala घेतला आहे. यानंतर अडीच चमचे मिरची पावडर घेतली आहे, तर मिरची पावडर थोडीशी कमी तिखट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटवाली वापरू शकता किंवा तुम्ही घरातलं काळं तिखट यामध्ये वापरू शकता. तर आता हे मसाले यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, छान परतवून घ्यायचे आहेत. तर याला थोडंसं आपल्याला परतवून झाल्यानंतर साईडला चिकनची भाजी शिजलेली आहे, तर त्यातलंच मी आळणी पाणी यामध्ये घालणार आहे. तर थोडं थोडं आळणी पाणी घालून आपल्याला हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून परतवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे होतं काय, भाजीला छान चव येते. तर इथे पहा, आपलं वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आहे. जवळपास हे वाटण परतवायला मला सात ते आठ मिनिटं लागली. आता ज्या कढईमध्ये मी chicken शिजवलं त्यामध्येच हे परतलेलं वाटण घालत आहे. तर आता यामध्ये वाटण घातलं. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर रस्सा किती दाटसर हवा आहे, किती घट्टसर हवा हवा आहे, किती पातळसर हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी जवळपास साडेतीन ते चार ग्लास पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर आता सर्वात शेवटी यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आपण कांद्यामध्ये मीठ घातलं होतं, यानंतर आळणी chicken शिजवताना त्यामध्ये देखील मीठ घातलं होतं. तर मीठ घातल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. भाजी छान आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर इथे पहा, सात ते आठ मिनिटं मी भाजी छान हाय फ्लेमवरती उकळवून घेतली. तर तयार झाली आपली chicken rassa भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.